कन्नड तालुक्यातील नाचनवेल ते शेलगाव घाटनांद्रा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. जीवघेण्या खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघात रोज होत आहेत.
राज्य क्रमांक अठ्ठेचाळीस हा छत्रपती संभाजीनगर ते पाचोरा जळगाव कमी अंतराचा रस्ता असून या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते. मात्र या रस्त्यात मोठ्या प्रमाणावर जीवघेणे खड्डे निर्माण झाले आहेत. त्यामुळे छोटे मोठे वाहनधारक या खड्ड्यांमुळे त्रस्त झाले असून अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. सामान्य नागरिक या रस्त्याची तक्रार सोशल मीडियावर करत असून या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी वाहनधारक, ग्रामस्थ यांच्याकडून करण्यात येते. पंचक्रोशीतील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अति मोठे आणि खोल जीवघेणे खड्ड्यांमध्ये खडी, सुरा आणि माती टाकून तात्पुरत्या स्वरूपाचे दोन ते तीन जीवघेणे खड्डे बुजवले आहे. मात्र रस्त्यात खड्ड्यांचे साम्राज्य आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना या रस्त्याअभावी आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे संबंधित बांधकाम विभागानं या रस्त्याचं काम तात्काळ करावं अशी मागणी त्वरित करण्यात येते. या प्रसंगी ॲडव्होकेट शंकर वानखेडे, कृष्णा अकाते, शबीर मदार, रामेश्वर सोळुंके आदींसह इतर नागरिकांनी ही मागणी केली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज चिंचोली लिंबाजी शेलगाव नाचनवेल परिसरातील हा नाचनवेल चौफुली ते पाचोरा जाणारा हा रस्ता आहे. मागील बऱ्याच वर्षापासून या रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. फुलंब्री ते नाचनवेल चौफुलीपर्यंत काम झालेलं आहे, चालू झालेलं आहे, काम चालू आहे प्रगतीपथावर, परंतु फुल नाचनवेल फु चौफुली ते पाचोऱ्याला जाणारा रस्ता घाटामधून हा इतका खराब झालेला आहे, इतकं खड्ड्याचं साम्राज्य इथं झालेलं आहे की या शेलगाव, जांभडी, चिंचोली लिंबाजी, वाकी, नेवपूर, घाटनांद्रा आणि दिगाव या आजूबाजू परिसरातील सगळे गावं, वाकोद या सगळ्या गावांच्या नागरिकांना याचा एकदम फटका बसू लागलेला आहे. इथे बऱ्याच प्रमाणामध्ये छोटे मोठे ॲक्सिडेंट होऊ लागलेले आहे, बरेच लोक हे कायमस्वरूपी अपंग होऊ लागलेले आहे, काहीचा जीव इथं गेलेला आहे. अशा नागरिकांना न्याय कोण देणार आहे? आम्ही चिंचोली लिंबाजी नाचनवेल शेलगाव परिसरातील नागरिकांच्या वतीनं सर्व शासनाला विनंती करू इच्छितो व या भागातील जे इंजिनियर आहेत, जे संबंधित अधिकारी आहेत, जिल्हाधिप जिल्हाधिकारी साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहे, यांना विनंती आहे की या भागातील नागरिकांचा ही समस्या, ही अडचण आहे, ही अडचण लवकरात लवकर दूर करावी. या भागाचा जो रोड आहे लवकरात लवकर करण्यात यावा, कारण की नाचनवेल चौफुली ते शेलगाव आणि पाचोऱ्याला जाणारा हा रस्ता राज्य राखीव रस्ता आहे. राज्याचा रस्ता असून सुद्धा या रस्त्याला कुठल्याही प्रकारचं डागडुगी होत नाही. जे खड्डे पडले ते तसेच खड्डे सहा सहा महिने एक एक वर्ष राहत आहे. मग या जबाबदार कोण आहे? या लोकांना जे कायमस्वरूपी अपंगत्व होऊ लागलेले ॲक्सिडेंटमुळं ज्यांचा जीव जाऊ लागलेला आहे त्यांचं त्यांचा वारी कोण आहे? तर माझी विनंती आहे या भागातील जे पदसिद्ध अधिकारी आहे, ज्यांना या भागात नेतृत्व दिलेलं आहे, त्या सर्वांना विनंती आहे लवकरात लवकर या रोडची डागडुगी करण्यात यावा, नवीन रोड करण्यात यावा. नसता आम्ही या भागातील परिसराच्या वतीनं चिंचोली लिंबाजी शेलगाव नाचनवेलच्या परिसराच्या वती वतीनं आम्ही दीर्घ आंदोलन छेडू, इथं रस्ता रोको करू, आज शासनाला दाखवून देऊ की आम्ही बी माणसं आहोत, आम्हाला सुद्धा या रोडची गरज आहे. आणि जर कधी तुम्ही आम्ही दिले नाही तर आम्ही सनदशीर पद्धतीनं आम्ही आमचं पाऊल उचलू.